बाजार रोड वरून बोलतोय. वातावरण सध्या तापलेलंच आहे दोन्ही गटामधून.
हां हां.
तर मतदान 3 तारखेला आहे आता सध्या.
मतदान 2 तारखेला आहे.
हा, 2 तारखेला
हां.
निकाल 3 तारखेला आहे.
निकाल 3 तारखेला आहे. तो
दोन्ही आमदारांच्या घरातूनच उमेदवारी आहे नगराध्यक्षसाठी.
दोन्ही आमदारांच्या घरातून उमेदवारी आहे नगराध्यक्षासाठी.
काय वाटतंय मग, कोण येऊ शकतं?
तर वातावरण तसं आता ना, आता माझं वैयक्तिक म्हणणं आता ते शक्यतो सिंहच लागाय बसला असा अंदाज, म्हणजे हां, असा अंदाज जवळजवळ 80%.
तुमचं काय म्हणणं वैयक्तिक? असं आहे का? असं आहे का?
हां
तर त्यानंतर प्रचाराला चांगली रंगत आली आहे, गाड्या बिड्या फिरताय, कसं काय दान काय मग
हां हां हो, दणका तर जोरातच चालू आहे, पण वातावरण तर तापेलच.
आपले?
हां, 100%.
अच्छा. आणि हे कामं बिमं झालेत का? गटरात मोकार साचलेले, संडास सार्वजनिक शौचालयामध्ये पाणी नाही, काही नाही.
कामं तर तसं असतं कामं तसं दोन तर रस्त्याचे आणि गटरीचे कामं प्रलंबितच आहे. काय कोण म्हणते त्याला?
तिथं विकास झाला म्हणताय मग? आता ते विकास झाला म्हणते, तुम्ही पाहता काय व्हिडिओ?
नाही नाही,
मी म्हणतो ते म्हणते विकास झालाय मग.
मी ज्या रोडने जातो त्या रोडने तर आमदाराचे लिहिले निवासस्थानाकडे मुरम टाकले आता काल.
अहो 2,500 कोटी रुपये 5 वर्ष तरतूद नगर परिषद माहिती का तुम्हाला?
नाही नाही, असू द्या ते 10,000 कोटीचं असू द्या, पण कामं तर व्हायला पाहिजे ना खाली.
ते पैसे कुठं जाते
ते नाही सांगता येत आता. आता
मग?
वरून 10,000 कोटी आले असेल तर पण ते कामं तर व्हायला पाहिजे ना, गटारीचे, रस्त्याचे, ज्या वेगवेगळ्या याचे कामं तर व्हायला पाहिजे ना.
याच्यावर राजकारण चालू आहे ना, 60 वर्ष झाले, गटर नाही, लाईट नाही, पाणी नाही, वीज नाही.
मग ते हा, मग ते हा त्याच्या
मग हे संपायचं कधी? दुसरं राजकारण काय आहे का नाही या शहरामध्ये, तालुक्यामध्ये शेतकऱ्यांसाठी कोल्ड स्टोरेज नाही.
दुसरा हो,
हॅलो.
आपला जर जो डाळिंब बिळिंब जर हां
शेतकऱ्याला कांद्याला मार्केटला नाही भाव नाही,
हो, बोला ना सर.
हां
भाजीपाल्याला भाव नाही,
हो, आहे ना, आहे ना सर.
मग
गॅसचे भाव वाढले, लाईट बिलाचे भाव वाढले
हां
हो.
आहेत, शेतकऱ्याचा मोठा अवघडच होत चालले.
हां
हो, आहे या.
हां मग शेतकऱ्यांसाठी कोल्ड स्टोरेज नाही ना. हा जो डाळिंब निघला, डाळिंब जर ऐका ना, फळबागा निघल्या, डाळिंब निघला, माझा डाळिंब मला महिनाभर भाव नाही, तर मला तो ठेवायचा कोल्ड स्टोरेजमध्ये.
नाही ना, ते कशालाच नाही. हां हां,
एवढ्या तालुक्या शेतकऱ्यांच्या काय वर तर मग ते कोल्ड स्टोरेज पाहिजे होतं ना. मी महिना 2 महिने ठेवू शकतो.
मग कोल्ड स्टोरेज आता ते म्हणतात ना करणार आहे, मग कधी करता काय माहिती.
कधी करणार शेतकरी? 2 पिढ्या गेले हो का
आता ते नाही सांगता ना. तसं मग कोणाची तर रेल्वे हायवे रेल्वेचं चालू आहे, ते कुठं
मग?
हां, ते कुठं झाले,
झाले अजून?
हां
बरोबर.
ते कुठं झाले?
मग
आणखी सुखसुविधा काय नाही संगमनेरमध्ये.
हा ना,
संगमनेरचा विकास झाला म्हणजे रिलायन्स डिजिटल मॉल पार लकलकती पार.
ते तर प्रायव्हेट मालकी आले रे हो,
हो
हो.
ते प्रायव्हेट मालकी दुकान आले सगळे, ते सरकारी थोडी ते.
असं आहे का? बरं, 2 तारखेला मतदारांना काय कांट असणार त्यांचे आव्हान काय करते त्यांना?
आता त्यांच्या त्याच्या प्रत्येकाच्या अवलंबून राहिले, कर्तृत्वावर त्याच्या विचारावर राहिलं अवलंबून. आपण काय सांगू शकत नाही ना आतल्या गोष्टी काय.
हां
हां, तुम्हाला पैसे दिले तर तुम्ही मतदान कोणाला करणार?
नाही नाही, पैसे ते घेऊच नाही नाही, त्याच्यामुळे बोलता येत नाही.
पैसे घेणार का? हां. हां.
पैसे घेतले होते काहीच बोलता येत नाही मग.
हां, तेच.
हां, पण काही मतदार आहे ना पैसे घेतात मत
नाही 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 नाही, ते चुकीचं आहे. पैसे जर बोलायचं असेल ना छाटकपणे तर पैसे घ्यायचे नाही. मी या माताचा माणूस, हा, काहीच नाही करायचं.
झटोपट करायचेच नाही.
ठीक आहे.
बरं,
<chuckles>
का
2 तारखेला मतदारांना आव्हान करा का सगळ्यांनी मतदान करा.
सिंहाला मतदान करा.
हा नाही, तसं नाही, तर तो ते होईल.
असं नाही, असं नाही म्हणायचं. बोला. हां
मतदान हे जनतेच्या मनाने व्यवस्थित करायचं, पण 2 तारखेला मतदानाला जायचं 100%.
हां हां. सगळ्यांनी
तुम्ही तुमच्या मनाने करा, कोणत्याही पक्षाला करा आणि कोणत्याही उमेदवाराला करा.
चांगल्या उमेदवाराला करा असं म्हणा.
हां, चांगल्या उमेदवाराला करा म्हणजे धन्यवाद.
चांगल्या उमेदवार. धन्यवाद.
ओके.
2 मिनिटं हो थांबा, 2 मिनिटं.
हो, मला लई लांब जायचं.
प्रतिकार न्यूज तालुक्यातील
तालुक्यातील
ताज्या अपडेट आणि सगळे जे उमेदवार उभे आहेत यांच्या मुलाखती घेतल्या आणि जनतेपर्यंत तालुक्यातल्या पोहोचवल्या.
ताज्या अपडेट, हां, सगळ्या उमेदवारांची मुलाखती घेतलेल्या आहे, पोचलेलं आहे, जनतेपर्यंत पोचलेलं आहे.
हां हां, त्यामुळं ह्या चॅनलच्या सगळ्या बातम्या पाहत जा.
या चॅनलच्या बातम्या पाहत जा, वाचित जा.
हां, असं म्हणायचं. हां हां,
काय नाव?
प्रतिकार.
हे काय इथं
हां, प्रतिकार न्यूज
इकडं पहा.
थांब, परत चालू
संगमनेर.
थांबा.
परत.
संगमनेर यांच्या बातम्या, शेतकऱ्याच्या, सामान्य वर्गाच्या सर्व बातम्या टीव्हीवर, मोबाईलवर पाहत जा, वाचित जा.
हां,
समजदारपणाने विचार करून मतदान करा.
झालं.
एकदम. येऊ का?